पुण्यामध्ये काँग्रेसचं मंथन शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीची दोन दिवस कार्यशाळा होणार आहे. काँग्रेसचे सर्व प्रमुख नेते यावेळी उपस्थित राहतील. आगामी निवडणूक रणनीतीवर यामध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं दोन दिवसाचं राज्यव्यापी कार्यशाळा ही आयोजित करण्यात आलेली आहे आणि पुण्यामध्ये त्याला सुरुवात होणार आहे. आज आणि उद्या होणाऱ्या कार्यशाळेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून तीनशेहून अधिक काँग्रेसचे कार्यकर्ते, माजी मंत्री, खासदार, आमदार सहभागी होणार आहेत. पक्ष संघटन बळकटीकरण आणि आगामी निवडणूक रणनीती आणि जनसंपर्क मोहिमेवर या कार्यशाळेमध्ये चर्चा होणार आहे. अनुभवी नेत्यांचं मार्गदर्शन आणि कार्यकर्त्यांमधील संवादाद्वारे पक्षाची दिशा ठरवण्याचा प्रयत्न होणार आहे. राज्यातील बदलत्या राजकीय परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर ही कार्यशाळा काँग्रेससाठी महत्त्वाची आहे.
Zee चोवीस तास.